MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.
MAHA NGO फेडरेशनद्वारा जागतिक महिला दिनानिमित्त कायदेशीर सल्ला या क्षेत्रातील राजमाता जिजाऊ स्त्री सन्मान पुरस्कार डॉक्टर ॲडव्होकेट जया बाळकृष्ण उभे, पुणे यांना जाहीर झाला असून 12 मार्च 2023 रोजी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. खेळण्या बागडण्याच्या वयात कुटुंबाला हातभार लावण्यासाठी नशिबी आलेले मजुरीचे काम, वडिलांच्या आजारपणासाठी होणारा खर्च, घरची अत्यंत हालाकीची परिस्थिती, दोन वेळच्या जेवणांची भ्रांत अशा कठीण परिस्थितीवर मात करीत तब्बल विविध 78 शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण करीत विश्वविक्रमाला गवसणी घालण्याची किमया पिंपरी चिंचवड शहरातील सावित्रीच्या लेकीने सध्या केली आहे. मराठीसह एकूण 9 प्रादेशिक भाषांवर प्रभुत्व मिळवणाऱ्या या सावित्रीच्या लेकीला शैक्षणिक पदव्यांमध्ये जागतिक दर्जाचा लिम्का आणि गिनेस या दोन विश्वविक्रमांची नोंद करायची आहे. त्याही पुढे जाऊन जागतिक पातळीवर महिलांमध्ये सर्वात जास्त शैक्षणिक पदव्या मिळविण्याचे तिचे स्वप्न आहे. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर वकिलांकडे प्रॅक्टिस करू लागल्या, तरीही शिक्षणात खंड पडू दिला नाही. नियमित आणि दूरस्थ पद्धतीने अनेक शैक्षणिक पदव्या त्यांनी संपादन केल्या. आजपर्यंत विविध 78 शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण केले. यामध्ये डॉक्टरेट, BA, LLB, 14 विषयांमधून MA, 9 पदव्या, 40 प्रमाणपत्र अभ्यासक्रमांचा समावेश आहे. यापैकी 78 अभ्यासक्रमांची जागतिक विक्रमासाठी नोंद केली. त्यांची दखल घेत OMG book of record आणि गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड या दोन विश्वविक्रमांची नोंद झाली. याशिवाय मराठीसह हिंदी, इंग्रजी, संस्कृत, फारसी, उर्दू, कन्नड, गुजराती आदी भाषांच्याही पदव्या मिळवल्या. अशा समाजात विशेष योगदान देणाऱ्या डॉक्टर ॲडव्होकेट जया बाळकृष्ण उभे यांचा गौरव करताना आम्हाला विशेष अभिमान वाटतो. कायदा क्षेत्रात येत्या काळात देशासाठी विशेष भूमिका बजावेल, असे मत शेखर मुंदडा यांनी व्यक्त केले आहे.
MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.